कर्जमाफीवर प्रश्न केला असता त्या प्रश्नाचे योग्य उत्तर न देता त्या प्रश्नावरच नवा प्रश्न नव्याने उभा करावा आणि आधीच दुःखी असलेल्या शेतकऱ्यांच्या जखमेवर मिठाचा खडा फिरवणारा कृषीमंत्री या महाराष्ट्राला लाभावा हे आम्हा सर्वांचं दुर्दैव आहे मित्र. हे फक्त दुर्दैवच नाही तर शेतकऱ्यांचंच दुर्दैव नाही तर या महायुती सरकारचं देखील हे दुर्दैव आहे. दिलेला शब्द पडकुट्यांनी पाळला नाही आणि वरून शेतकऱ्यांना बदनाम करणारे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांची ज्ञानगंगा कोरडी पडली आहे असं वाटतं मित्र. शेतकऱ्यांना कर्जमाफी कशाला हवी? शेतकरी कर्जमाफीची पाच दहा वर्ष वाट पाहतो, वाट बघतो आणि कर्जाच्या पैशातून शेतकरी मुलामुलींचे लग्न कार्य करतात. कर्जाच्या पैशातून शेतकरी साखरपुडा करतात आणि कर्जमाफीची अपेक्षा करतात. ते या पैशाचा योग्य वापर करीत नाही. मित्र हो, असे फालतू आणि पडलेले शब्द वापरून कृषीमंत्री कोकाटे यांनी शेतकऱ्यांचा अपमान केला आहे. शेतकऱ्यांची अशा प्रकारे बदनामी खुद्द कृषीमंत्री करतो हे आणखी भयानक आणि गंभीर आहे. ज्या कृषीमंत्र्याला शेतकऱ्यांची वर्तमान परिस्थिती माहीत नाही असा माणूस या राज्याचा कृषीमंत्री आहे याची लाज वाटते आहे. या अशा वास्तविकतेवर जगाला भारतावर हसण्याची आता वेळ आली आहे आणि अगदी हसत असतील. अहो माणिकराव कोकाटे साहेब, तुम्ही कृषीमंत्री आहात. शेतकरी आणि सरकार या दोघांचे तुम्ही दोघांच्या मधले तुम्ही दूत आहात. शेतकऱ्यांची अडचण, शेतकऱ्यांच्या समस्या, शेतकऱ्यांचं सुखदुःख सरकार दरबारी मांडण्याचं तुमचं फक्त पद नाही, तुमचं मंत्रीपद नाही, तर तुमची ती ड्युटी आहे. शेतकऱ्यांच्या अडचणी सरकारकडून सोडवून घेण्यासाठी तुम्ही शेतकऱ्यांचे नोकर आहात. तुम्ही शेतकऱ्यांच्या कामावरचे पाच वर्षासाठी नेमलेले सालगडी आहात आणि लक्षात ठेवा, विदर्भाच्या भाषेत तुम्ही शेतकऱ्यांचे सालदार आहात. तुम्हाला शेती हा विषय कदाचित कळत नसावा असं तुमच्या त्या स्टेटमेंटवरून वाटतं. तुम्ही जे काल परवा स्टेटमेंट दिलं मंत्री महोदय, त्यावरून तुमच्या ज्ञानाची उंची किती असेल याचं मोजमाप करण्याची ही वेळ नाही, माहिती आहे. परंतु तुमच्या विद्वत्तेवर दया येत आहे, तुमची कीव येत आहे.